नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 3 ऑगस्ट 2024. आज सकाळी उजनी धरणात येणारा दौंडच्या विसर्गात किती वाढ झाली आहे? हो, वाढ झाली आहे, जवळपास डबलीने वाढ झालेली आहे आणि त्यामुळे आपल्या उजनी धरणामध्ये किती पाणीसाठा वाढला आहे आणि वरच्या धरणातून कोणत्या धरणातून किती पाणी सोडलं आहे, वीर धरणातून सगळ्यात मोठा आतापर्यंतचा विसर्ग चालू केलेला आहे, त्याची माहिती आपण सविस्तर घेणार आहोत. सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 495.500 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 2898.14 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 102.14 TMC. म्हणजे आपल्या उजनी धरणाने 100 TMCचा पल्ला गाठून पार केलेला आहे, पुढे गेलेला आहे. कालच्यापेक्षा जवळपास 2.25 TMC, 3.25 TMC पाणी वाढलेलं आहे आणि उपयुक्त साठा हा 1095.33 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 38.68 TMC. तर टक्केवारी बघितली तर काल सकाळपेक्षा गेल्या 24 तासामध्ये जवळपास 7 ते 8 टक्क्यांनी धरण वाढलेलं आहे. आता सध्याला 72.19% पाणीसाठा एवढा झालेला आहे. कदाचित 12 वाजेपर्यंत आपल्या उजनी धरणाची 75 गाठलेली असेल, कारण दौंडच्या विसर्गामध्ये कालच्यापेक्षा काल रात्री 6 वाजल्यापासून ते सकाळी 6पर्यंत जवळपास डबलच्या वर विसर्ग वाढलेला आहे. कारण रात्री 6 वाजता विसर्ग होता 24,786, रात्री त्यामध्ये वाढ होऊन 9 वाजता तो 27,171 झाला आणि आता सध्याला तो दौंडमधून उजनीमध्ये 52,138 क्युसेकचा विसर्ग दौंडच्या दिशेने येतोय. म्हणजेच 12पर्यंत आपल्या उजनी धरण 75% पार केलेलं असेल आणि बंड गार्डनचा विसर्गामध्येही कमालीची वाढ होणार आहे. कारण काल सकाळी 19,719 असणारा विसर्ग त्यामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत आकडेवारी आलेली नाही, परंतु खडकवासला धरणातून सध्याला मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. मुळशी, परत पवना या धरणातून पाणी सोडल्यामुळं नाझरे <clears throat> sorry या धरणातून पाणी सोडल्यामुळे बंड गार्डन या येथून येणाऱ्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्याचबरोबर निरा बेसिनमधल्या असल्या धरणापैकी भाटघर, उंजवणी, निरा देवधर आणि वीर हे 100% भरले असल्यामुळे त्या वीर धरणातून निरा नदीपात्रात सध्याला 42,150 क्युसेकचा विसर्ग सध्याला निरा नदीमध्ये सोडला जातोय. त्यामध्ये कदाचित वाढ होऊ शकते, पावसाचा अंदाज घेऊन त्यामध्ये वाढ होऊ शकते. मात्र नाझरे धरण आणखीही 39-40% वर थांबलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की खडकवासला धरणातून काल 16,247 क्युसेकचा विसर्ग होता, त्यामध्ये वाढ करून तो पहिल्यांदा 20,691 केला, त्यानंतर तो 21,142 केला, आणखी कदाचित त्यामध्ये वाढ होऊ शकते. मुळशी धरणातून तशीच परिस्थिती आहे. पहिल्यांदा 13,711 क्युसेकवरून 15,264 क्युसेकवर मुळशी धरणातून विसर्ग चालू आहे.
पिंपळगाव आणि माणिकडोह या धरणाची मात्र परिस्थिती नाजूक आहे. पिंपळगाव 0 टक्क्यावरच आहे आणि माणिकडोह हे 37 टक्क्यावर थांबलेलं आहे. तर वरच्या धरणातून कोणत्या धरणातून किती पाणी सोडलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या दौंड आणि बंडगार्डनच्या विसर्गामध्ये किती मोठ्या प्रमाणात होईल याची आपण आकडेवारी घेऊया. सध्याला चिलेवाडीतून 1698, कलमोडीमधून 2509, चसकामानमधून 4300, आंध्रामधून 2454, पवनामधून 1145, कासारसाईमधून 1800, मुळशीमधून 15,264 आणि वरसगावमधून 3466 आणि खडकवासलामधून 21,142. आणि ह्या विसर्गामध्ये आणखीही मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते, कारण त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. पुणे परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस चालू असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये बंडगार्डनमधून येणाऱ्या विसर्गामध्ये मोठी वाढ होऊन आणखी दौंडच्या विसर्गामध्ये वाढ होणार आहे. खरं तर आता ही दौंडमध्ये वाढ होणारी जी गोष्ट आहे आनंदाची आहे की दुःखाची आहे सांगता येणार नाही, कारण आता आपलं उजनी धरण 75% झालेलं आहे आणि जेवढा दौंड म्हणून विसर्ग येईल तेवढं उजनीतून खाली पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजेच आपल्या भीमा नदीच्या काठची परिस्थिती पूर परिस्थिती नक्की होणार आहे, कारण वीरमधून जवळपास 42,000 आणि आता सध्याला चालू आहे. परंतु अद्यापही उजनीतून जरी पाणी सोडलं नसलं तरी येणाऱ्या काळामध्ये उजनीतून भीमा नदी पात्रात पाणी सोडण्याची वेळ उजनी धरण प्रशासनावर येणार आहे. त्यामुळं आपल्या भीमा नदीला पूर येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं <clears throat> इथून पुढं सावध राहिलं गरजेचं आहे. आतापर्यंत जे मोटरा केबला ज्यांनी काढलेले नाहीत त्यांनी काढून घेणं गरजेचं आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.